नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. कपडे खरेदी करण्याचा जर का प्लॅन आखत असाल तर ही बातमी तुम्ही जरूर बघा, कारण की आपल्या नगर शहरातील श्रीमान कलेक्शन या ठिकाणी भव्य असं मान्सून सेल चालू आहे. 10% पासून तर 50% पर्यंत कपडे खरेदीवरती भरभरून असं डिस्काउंट सध्याला चालू आहे. तर पाहूया हा विशेष रिपोर्ट.
नगर जिल्ह्यातील कापड व्यवसायासाठी, विशेषतः नवरदेवच्या बस्त्यासाठी प्रसिद्ध असलेल्या माणिक चौक रोडवरील कापड बाजार येथील श्रीमान कलेक्शन आपल्या ग्राहकांसाठी ऐन मान्सूनमध्ये ऑफरचा अक्षरशः पाऊस पडत आहे. रेडीमेड सुटिंग, शर्टिंग, कट पीसवर भरपूर अशी 50% सूट सध्या ग्राहकांना देण्यात येत आहे.
नमस्कार, मी श्रीमान कलेक्शन संचालक. दरवर्षीप्रमाणे आपण मान्सूनचा यावर्षी सेल लावलेला आहे. प्रत्येक वर्षी आपल्याला ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो, त्यामुळे आपण यावर्षीही 10% ते 50% हा खूप चांगला प्रकारचा आपण मान्सून ऑफर ठेवलेली आहे आणि ग्राहकांचा याला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आज श्रीमान कलेक्शन या ठिकाणी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी जर का आलो तर त्याचं कारण असं आहे की लग्न सराईमध्ये जर का कपडे खरेदी करायचे असेल आणि नवरदेवची कोणती पहिली चॉईस असेल तर ते म्हणजे श्रीमान कलेक्शन. आणि श्रीमान कलेक्शनमध्ये ग्राहकांनी प्रचंड असा प्रतिसाद श्रीमान कलेक्शनला दिला आणि त्याचाच एक भाग म्हणजे श्रीमान कलेक्शन दरवर्षी मान्सून सत्र ठेवत असतं. मान्सूनमध्ये एक सेल ते आयोजित करत असतात आणि आज सुद्धा त्यांनी सुंदर असा या ठिकाणी सेल सुरू केलेला आहे. तुम्हाला 10% ते 50% ते ऑफर देत आहे कपडे खरेदीवरती. आणि कपडे खरेदी करताना जर का आपण या ठिकाणी पाहिलं तर अनेक म्हणजे वेगवेगळे असे कट पीस फक्त 200 रुपयामध्ये सुंदर असे कट पीस आहे, शर्ट पीस आहे आणि ते शर्ट पीस फक्त 200 रुपयामध्ये आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर जर का आपण विचार केला तर जीनच्या पॅन्टी असतील त्या पॅन्टीवरती सुद्धा भरघोस अशी सूट त्यांनी ठेवलेली आहे. टी शर्टवरती भरघोस अशी सूट त्यांनी या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यामुळं नेमकं कोणत्या कोणत्या ड्रेसेसवर त्यांनी सूट ठेवली आहे हे जर का आपल्याला पाहिजे असेल तर श्रीमान कलेक्शन या ठिकाणी आपल्याला एकदा भेट द्यावीच लागेल. पत्ता सांगायची गरज नाही, कारण की श्रीमान कलेक्शन हे आता एक ब्रँड झालेलं आहे.
श्रीमान कलेक्शनमध्ये तुम्ही भेट दिल्यावर तुमच्या तोंडून आपोआपच निघेल, काय तो मान्सून, काय त्या ऑफर्सचा पाऊस, काय ते एकाहून एक डिस्काउंट ऑफर, सर्व कसं एकदम ओके आहे. तर मग श्रीमान कलेक्शनच्या मान्सून ऑफरचा लाभ घेण्यासाठी कापड बाजार माणिक चौक रोडवरील श्रीमान कलेक्शनला नक्की भेट द्यावीशी आपल्याला वाटत असेल तर मग आजच श्रीमान कलेक्शनमध्ये जाऊन ऑफरचा लाभ घ्या. Nagar Sangharsh bureau, Ahmednagar.